नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलो, एक खतरनाक असा भावांनो एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त एकदम भावांनो सिंगल शुभेच्छुक पोस्टर डिझाईन आपण केलेलं आहे. भावांनो दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती एकदम फुल टू एडिटेबल. तुम्ही भावांनो तुमच्यासाठी psd file मी प्रोव्हाइड करत असतो. नक्कीच व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये पूर्ण समजावून सांगितलेलं आहे भावांनो कशी डिझाईन करायची, कसं सर्व कलर वगैरे, सर्व कलर ग्रेडियंट वगैरे ए टू झेड सर्व माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे. तर नक्की व्हिडिओ चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. थंबनेलला तुम्ही पाहिलं असेल भावांनो कसा व्हिडिओ झालेला आहे. ओके, तर भावांनो काय करायचे, सुरुवातीला बघू शकता तुम्ही एकदम खतरनाक नातकुळा इथे बघू शकता. ह्या जो इमेज असणार आहे भावांनो आपले जी पोस्टर आपण बनवणार आहोत सिंगल पोस्ट डिझायनर, जे की सिंगल फोटो आणि शुभेच्छुक देऊ शकतात त्यांच्यासाठी भावांनो इथे बघू शकता दहा बाय दहा इंचेस. ओके, दहा बाय दहाची आपण साईज घेतली आहे. ओके, तुम्ही जर बघत असाल आपली व्हिडिओ तर बघू शकता तुम्ही. ओके, ओके करतोय, कंट्रोल मायनस केलंच तर भावांनो काय होतंय एकदम सर्व झूम होतंय. ओके, कंट्रोल प्लस केलं की झूम आउट झूम होत. ओके, काय करायचं इथे बघू शकता साईज दाखवून दिली तुम्हाला, बॅकग्राऊंडला इथे येतोय. काय करायचं आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये असणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये जास्त मोठा होणार नाही. नक्कीच यंदा भावांनो खतरनाक तुमच्यासाठी डिझाईन घेऊन आलोय भावांनो. ओके, तर काय करायचं आहे भावांनो, कमेंट करून टाकायचे आहे जय शिवराय भावांनो. जय शिवराय कमेंट केल्याच्या नंतर वन के जेव्हा कमेंट होतील त्याच्यानंतर भावांनो तुम्हाला psd file free दिले जातील. ओके, वन के कमेंट आल्या पाहिजेत भावांनो. इथे बघू शकता हा जो बॅकग्राऊंड आहे भावांनो बाय डिफॉल्ट बॅकग्राऊंड येतो व्हाईट कलरचा. ओके, तो आहे तसा ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता हा आपण काय घेतलेला आहे एक बघू शकता याच्यावरती किती लेअर वाईज लेअर आपण ॲड करून पूर्ण बॅकग्राऊंड तयार केलेला आहे फोटोशॉपमध्ये. ओके, सर्व त्यांना मर्ज केलेला आहे भावांनो. ओके, तर काय करायचं, डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर भावांनो तुम्हाला ग्रुपवरती डिझाईन पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आलेले आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. शिवजयंतीनिमित्त ग्रुप डिझाईन पोस्टर एडिटिंग आपण केलं आहे फोटोशॉपमध्ये. जर तुम्हाला पिक्सल लॅब जे मोबाईल युजर असतील त्यांच्यासाठी ऑलरेडी मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. फोटोशॉपवाल्यांसाठी भावांनो आजचा व्हिडिओ घेऊन येतोय तुमच्यासाठी. इथे बघू शकता. ओके, ओपन करून दाखवलं आहे, त्याला लॉक करतोय, पुढे येतोय. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता ही ग्रे कलरची आपण काय केलेली आहे, खाली स्मोक इफेक्ट मारलेला आहे. पहिला पासवर्ड आहे भावांनो फोर्टी फोर चव्वेचाळीस. ओके, काय करायचं आहे इथे बघू शकता तुम्ही, सर्व दाखवून देतोय तुम्हाला. पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता ए टू झेड भावांनो व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे, psd फाईलला पासवर्ड लागू असणार आहे भावांनो. तुम्हाला प्रोव्हाइड करतोय psd file, त्याच्यामधून तुम्ही शिकू शकता एकदम फुल टू एच डी क्वालिटीमध्ये डिझाईन कसं बनवायचं. ओके, नक्की व्हिडिओ पूर्ण बघत चला. हे बघू शकता आताच. ओके, सर्व इथे लेअरमध्ये मेन मुद्दा लक्षात ठेवा, माझा जो माऊसचा जो सर्कल सर्कल नाही आपला जो काय ॲरो असतो त्याच्यावरती लक्ष ठेवत जा भावांनो, कुठे ॲरो कसा जातोय, काय कुठे कुठे सिलेक्ट करतोय त्याच्यावरती लक्ष ठेवा आणि माझ्या बोलण्यावरती लक्ष ठेवा. तुम्ही ए टू झेड एडिट करू शकता डिझाईन तुम्ही नवीन. ओके, काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला काय दिलं आहे मी आता इथे बघू शकता, मूव करून दाखवतो. ओके, बघू शकता हा काय आहे भावांनो, एक फ्लॅग इफेक्ट आहे. ओके, फ्लॅग घेतलेला आपण, त्याला आपण काय केलेलं आहे, ब्लर केलेला आहे. ग्लोसिंग ब्लर करून आपण इथे सेट केलेला आहे. ओके, सेट केलेला लॉक करून देतो, जेणेकरून कुठे आपल्याला हात वगैरे लावायला प्रॉब्लेम पडणार नाही. ओके, त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता, बॅकग्राऊंडला काय केलेलं आहे, राजमुद्रा लिहिलेली आहे. आपण राजमुद्रा घेतलेली आहे, त्याला आपण ऑपेसिटी कमी करून त्याला स्मोक इफेक्ट मारून एकदम त्याची ऑपेसिटी कमी केलेली आहे. ओके, मुद्दा आता पुढे येते भावांनो, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता एकदम नातकुळा. ओके, शिवाजी महाराजांची खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये डिझाईन जी की पी एन जी आपण ह्याच्यामध्ये सेट केलेली आहे. तुमच्याजवळ कोणती डिझाईन असेल ती तुम्ही इथे ॲड करू शकता, कोणतीच अडचण येणार नाही भावांनो. ओके, फक्त काय करायचं आहे, नक्कीच psd file तुम्ही प्रोव्हाइड करून घ्या. आणि ह्याच्यामध्ये जे वापरण्यात येणारे जे फॉन्ट आहेत लक्षात ठेवा. इथे बघू शकता बॅकग्राऊंडला काय केलेलं आहे, राजमुद्रा घेतलेली आहे. राजमुद्रा घेऊन खतरनाक त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, ब्लॅक कलरचा स्मोक इफेक्ट मारलेला आहे, जेणेकरून जे त्याच्यावरती टेक्स्ट येणार आहे त्या टेक्स्टला खतरनाकशी एडिटिंग येण्यासाठी आणि चांगलं लुक वाटण्यासाठी. दुसरा पासवर्ड आहे भावांनो ट्वेंटी टू झिरो. ओके, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता एकदम नातखुळा डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन येतोय. हे भावांनो काय केलेलं आहे, छत्रपती shivaji Maharaj. ओके, हे जे नाव आहे टीजी कॅली नावाचा भावांनो सिक्स नंबरचा फॉन्ट आहे, तुमच्यासाठी प्रोव्हाइड नाही केलेला आहे मी अजून. त्यांनी भावांनो एकदम खतरनाक असा फॉन्ट डिझाईन केला आहे, तो फॉन्ट आपण इथे वापरलेला आहे psd फाईलमध्ये. तुम्ही याला चेंजेस करू शकत नाही. ओके, कारण की हा मी सर्व तुम्हाला एक ऑब्जेक्ट करून दिलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे, एक ओव्हरले हे मारलेलं आहे, आपण क्लिपिंग मास्क मारलेला आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. जर तुम्ही व्हिडिओ नसेल पाहिला जाऊन तुम्ही पाहू शकता, ग्रुप बॅनरवरती डिझाईन ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आलेली आहे, नक्की जाऊन पाहू शकता. फुल एच डी क्वालिटीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड केलं आहे, psd file provide केले, plus P L P file plus P S D फाईलवरती आपण शिवजयंतीवरती ऑलरेडी डिझाईन बऱ्याच घेऊन आलेला आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता जय छत्रपती shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शिवमय शुभेच्छा. हा जो फॉन्ट आहे दिसत असेल, यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा, हा साधा सिंपल मराठी फॉन्ट आहे. आपल्या चॅनलवरती फिफ्टी प्लस एकदम खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला मी आपले जे डिझाईनसाठी वापरणारे साधे नो युनिकोड चेंज, ओके, एकदम साधे मराठी टायपिंगवाले फॉन्ट तुम्हाला प्रोव्हाइड केलेत, ते याच्यामध्ये इन्स्टॉल करून घ्या आणि टायपिंग तुम्ही करू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे याच्यानंतर ही आपण वरती काय केलेलं आहे, शायरी लिहिलेली आहे, दिसत असेल तुम्हाला, तुम्ही कोणतीही शायरी तुम्ही लिहू शकता. ओके, सेम हाही एकदम पु ल देशपांडे त्यांची कॅलिग्राफी जशी सिग्नेचर कॅलिग्राफी आहे तसा हा फॉन्ट आहे, तोही आपण याच्यावरतीच एडिट केलेला आहे, तोही तुम्ही करेक्शन करू शकता. इथे बघू शकता सिम्पल डबल क्लिक करायचं आहे आणि टायपिंग चालू करायची आहे एकदम मराठीमध्ये. ओके, तुम्ही काय करून घ्या, क्रॉप कर कॉपी करून घ्या, कुठेतरी टाईप करा, टाईप केल्याच्यानंतर याच्यामध्ये ॲड करत चला. ओके, तर व्हिडिओ भावना जास्त मोठा होणार नाही आहे का, कारण की तुम्ही व्हिडिओ जास्त मोठा पाहत नाही, मला माहीत आहे भावना. इथे बघू शकता सिंगल फोटो. ओके, पाहिजे तर तुम्ही भावना याला खतरनाक हा जी पी एन जी आहे ती वरती घेऊन भावांनो तुम्ही काय करायचं आहे, ग्रुप बॅनरही डिझाईन करू शकता. तुमची जर कॅपॅसिटी असेल डिझाईन करण्याची, त्याच्यावरनं मी सांगतोय भावांनो. ओके, असं नाही की मी जे सांगतोय तेच करा. ओके, तुम्ही याच्यामध्ये अजून डिझाईन करू शकता भावांनो, एकदम खतरनाक. काय काय डिझायनर आहेत भावांनो माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला, जे माझे डिझाईन घेतात ना एकदम खतरनाक, त्याच्यामध्ये त्यांच आपली जरा ओळख दाखवून त्याच्यामध्ये आपली थोडीशी कला दाखवून अजून ॲट्रॅक्टिव्ह डिझाईन करत असतात मी डिझाईन केल्याच्या नंतर. ओके, म्हणजे त्या डिझाईनवरती. ओके, जी करून माझ्यावर माझ्याकडून जी होत नाही ती ते करण्याचा प्रयत्न करत असतात. असे डिझाईन करायला शिकत चला. असे खतरनाक डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येत जातो. पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे भावांनो नक्कीच. त्याच्यानंतर काय करायचं इथे बघू शकता, छत्रपती shivaji Maharaj हा जो तुम्हाला माहिती असेल डिजिकॅली सिक्स नंबरचा फॉन्ट आहे. ओके, जास्त व्हिडिओ भावांनो मोठा होत नाही आहे, दहा मिनिटाच्या आतमध्येच मी हा व्हिडिओ संपवणार आहे भावांनो तुमच्यासाठी. त्याच्यामध्ये मी सर्व तुम्हाला एडिट कसं करायचं आहे सर्व याच्यामध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केले मटेरियल. तुम्ही एक एक जर मटेरियल बारकाईने जर पाहिले कसे काय यूज केले, कोणती लेअर काय घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, इथे बघू शकता एकदम नातकुळा झूम करून दाखवतोय मी, फुल स्क्रीन करतो. फुल स्क्रीन केल्याने काय होतंय, एकदम जी माझी पी सीची स्क्रीन आहे तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवरती बघू शकता. फुल एच डी क्वालिटीमध्ये मटेरियल कसे क्रॉपिंग वगैरे केलेले बघू शकता तुम्ही एकदम. जर तुम्हाला ग्रुप बॅनर हवा असेल आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आला आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता. ओके, ॲप दाबलं की काय होते भावांनो, zoom out. Okay, full screen, परत कंट्रोल मायनस नी काय होते भावांनो झूम. ओके, झूम अनझूम वगैरे जे काय असेल ते समजून घ्या. तुमच्या भावाच्या यूट्यूबमध्ये मी सर्व तुमच्या भाषेमध्ये सांगत असतो. ओके, त्याचे नंतर जे फोटो आहे हा तुम्हाला आता माहीत असेल, जो तुम्हाला तुमचा स्वतःचाही फोटो इथे ॲड करू शकता. काय करायचं, हा लॉक आहे, लॉक काय राईट क्लिक करायचं, इथं लेअरवरती क्लिक केल्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला त्या लेअरवरती तो घेऊन जाईल. घेऊन झाल्याच्यानंतर इथं लॉक काढायचं आणि सिम्पल इथे डिलीट करून टाकायचं आणि तुमचा जो फोटो असेल तो इथे ॲड करून घ्या. ओके, एवढं सिम्पल तुम्हाला मी डिझाईन केलं आहे. प्लस तुम्हाला पी एल पीवरती पण व्हिडिओ आपला ऑलरेडी आलेला आहे. त्याच्यानंतर ह्यांचं जे नाव आहे तुम्ही इथे बघू शकता, शुभेच्छुक, शुभेच्छुक बघू शकता एकदम ते आपण सर्व तोच फॉन्ट आहे. तुम्हाला जो मी ह्या सांगितलेला असेल नसेल पहिला जाऊन तुम्ही बॅक करून पाहू शकता. ओके, पुढे यायचं आहे तिसरा पासवर्ड आहे भावांनो फिफ्टी फाय पंचावन्न, लक्षात ठेवा. ओके, शुभेच्छुक राहुल पाटील. ओके, ते तुम्ही एडिट करू शकता. इथे बघू शकता मी माझा वॉटरमार्क लोगो इथे ॲड केलेला आहे. ओके, फुल स्क्रीन करून दाखवतोय तुम्हाला. ॲप डबल ॲप दाबल्यावरती बघू शकता एकदम खतरनाक फुल स्क्रीन झालेला व्हिडिओ बघू शकता. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रुतेचे मर्दन, जे काय शायरी असेल ते तुम्ही इथे लिहू शकता. छत्रपती shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शिवमय शुभेच्छा. सर्व एडिटेबल पॉईंट मी तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे, अशी कोणतीच देणार नाही भावना, सर्व मी लॉक करून. ओके, तर नक्कीच व्हिडिओ मोठा झाला असल्या कारणाने माफी असावी, पण नक्की व्हिडिओमध्ये शिकून घ्या भावनो. तर धन्यवाद व्हिडिओ ऐकल्याबद्दल, पूर्ण माफी असावी की भावनो जी आपण P S D file provide करतो त्याची साईज मोठी असते. ओके, पण काय करणार भावनो, जेवढं तुम्ही एकदम एच डी क्वालिटीमध्ये प्रोव्हाइड कराल डिझाईन तेवढी त्याची साईज वाढत जाते, लक्षात ठेवा. ओके, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.